चला तर मंडळी, आज बनवूया दिवाळी स्पेशल खमंग खुसखुशीत अशा पुडाच्या करंज्या, तेही अतिशय पारंपरिक पद्धतीने. यासाठी चार कप रवा घेतलाय. त्यासाठी अर्धा कप तेल कडकडीत गरम करायचं, रव्यामध्ये घालायचं, रव्याला छानपैकी तेल लावून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालत रव्याचा अगदी घट्टसर असा डो मळायचा, अजिबातही पातळ मळायचा नाही. हा डो एक ते दीड तासासाठी भिजायला ठेवायचा. तोपर्यंत तिळाचं छान सारण करून घेऊयात. खसखस भाजून घ्यायची, चार चमचे खसखस, एक वाटी तीळ घेतलेत, तीळ हे खरपूस असे भाजून घ्यायचे. त्यानंतर अर्धी वाटी खोबरं घेतले, सुकं खोबरं किसून घ्यायचं. या तिन्ही गोष्टी छान भाजून घ्यायच्या. यामध्ये सुंठ किसून घालायची, एक वाटी गूळ घालायचा आणि मिक्सरला हे सगळं मिश्रण एक दोन मिनिटं पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं. त्यामुळे मिश्रण छानपैकी एकजीव होतं, गूळ सगळा पसरला जातो. आता रवा छान भिजला गेलाय, थोडंसं हाताने बारीक करायचा, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. यामुळे रवाला छान लवचिकपणा यायला मदत होते. मिक्सरला फिरवलेलं हे पीठ हाताने सुद्धा छान मळून घ्यायचं. आपलं पीठ अतिशय मऊसूद असं झालंय. तीन गोळे करून घेतलेत, ओल्या कापडाने झाकून ठेवायचे. आता घेऊयात साटा बनवायला. कॉर्नफ्लॉवर घेतले, त्यामध्ये तेल घालायचं, दाटसर अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. केलेला उंडा लाटायला घ्यायचा, अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. जेवढे पोळपाटावर लाटता येईल, शक्य होईल तेवढी पातळ लाटा. त्यानंतर ही साट्याची जी पेस्ट केली होती ती लावून घ्यायची. एकसारख्या असे बोटाने साटा पसरवून घ्यायचा. वरच्या बाजूने गोल करत करत असा रोल बनवायचा. खाली त्या रोलचं पुढचं आणि पाठीमागचं टोक काढून घ्यायचं आणि एकसारख्या अशा याच्या बोट्या कापून घ्यायच्या. बोटाच्या अंदाजाने कट करा, म्हणजे सगळ्या बोट्या एकसारख्या अशा पडल्या जातात आणि सगळ्या करंज्या त्यामुळे एकसारख्या होतात. लाटताना सुरुवातीला उभट लाटायची आणि नंतर आडवी बोटी धरून सुंदर अशी लाटून घ्यायची. फक्त कडेने लाट मध्ये लाटायची, कडेला लाटायची नाही. पुढे आणि पाठीमागे जिथे पदर आले तिथे अजिबातही लाटू नका, नाही तर पदर सगळे दबले जातील. सारण भरायचं, कडेने दूध लावायचं आणि सुंदर अशी ही karanji आपली सील करून घ्यायची. खाली लिंक दिली, छोट्या छोट्या टिप्स सोबत ही pudachi karanji कशी बनवायची ही डिटेलमध्ये मी सांगितले, एकदा जाऊन नक्की चेक करा. सगळ्या करंज्या छान भरून घेतल्यात. आता गरम तेलामध्ये करंज्या सोडायच्या आणि अगदी मीडियम टू लो फ्लेमवरती karanji तळून घ्यायची. पुडाला छान गुलाबी रंग आला की karanji लगेच काढून घ्यायची. खूप वेळही तळायला लागत नाही, तीन ते चार मिनिटात करंज्या तळल्या जातात. सगळ्या करंज्या इथे एकसारख्या अशा तयार झाल्यात. ही pudachi karanji खायला अतिशय चविष्ट आणि खुसखुशीत अशी आहे. जाऊन डिटेल व्हिडिओ एकदा नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.